तर कसं आहे, ह्यांना आता जे येणाऱ्या पिढीला मित्रांनो माहीत नाही की विहीर होती, दगडाची होती, चिरेबंदी होती, असं होते, असं होणार आहे. तर नक्की सांगा तुम्हाला ही विहीर आवडली का? छत्रपती शिवरायांच्या काळातील ही विहीर आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sanjay Bhosale ह्या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज तुम्हाला मी दाखवणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील विहीर. मित्रांनो, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील विहीर बघितली असेल नसेल. मित्रांनो, कसं आहे, कुणाच्या शेतात अजून देखील जुने विहिरी आहेत. जुने विहिरी म्हणजे मित्रांनो, चला तुम्हाला दाखवतो ती विहीर. तर मित्रांनो कसं आहे, आजकाल जे विहिरी आपण बघतो ते विहिरी सिमेंटच्या कॉन्क्रीटच्या बांधलेल्या असतात. तर मी तुम्हाला जे आज विहीर दाखवणार आहे ते आपली चिरेबंदी दगडाची विहीर, म्हणजे जे पूर्वी म्हणजे जवळजवळ आमच्या आजोबा पंजोबा खापर पंजोबा आणि त्यानंतर काय म्हणतात मित्रांनो मला काय एवढं माहीत नाही, परंतु त्यांनी बांधलेली विहीर आहे. म्हणजे आम्ही आमच्या वडिलांना विचारले होते, आमचे वडील म्हणले मला काय बाळा माहीत नाही, म्हणले ही कोणी बांधलेली विहीर आहे. ते म्हणायचे की त्यांच्या पंजोबांनी बांधलेली विहीर आहे. पण ती विहीर असे मित्रांनो अजून देखील ह्या विहिरीचा एक चिरा देखील ढासळलेला नाही मित्रांनो. तर बघायचे तुम्हाला ती विहीर, तर ही बघा ती विहीर, ही विहीर आहे बघा मित्रांनो. एकही दगड कुठेही हललेला नाही, चिरा देखील कुठला देखील हललेला नाही मित्रांनो. हे बघा ही विहीर आहे, हाय तसे. हे बघा, आम्ही ह्या तळाशी बघा, हे पाणी देखील तुम्हाला एकदम स्वच्छपैकी असं दिसतंय मित्रांनो. आम्ही तळाशी थोडेफार कामं करून घेतले आहेत, एवढंच केलं आम्ही. हे जरा परवा हे जे खाली तुम्हाला घाण पडलेलं दिसतंय मित्रांनो, ही थोडी झाडं झुडपं, ही कडेची जी झाडं झुडपं आहेत ना मित्रांनो, ही झाडं झुडपं तोडलेली असल्यामुळे ती त्याची जरा घाण पडलेली आहे. तर आमची बायडा देखील इथं आलेली आहे, आमचा शंभू देखील इथं आलेला आहे, आम्ही सर्वजण म्हणून. तर मित्रांनो सांगायचं तुम्हाला कारण एवढंच की अशा जुन्या विहिरीचं जतन झालं पाहिजे. हे जतन करण्यासाठी मित्रांनो आम्ही हे बघा, हे आता ही जी झाडं आहेत ना, ही जी झाडं आहेत मित्रांनो, ही कडेला आपल्या विहिरीपाशी कडेला झाडं होती मित्रांनो. तर आपण ही झाडं आता तोडलेली आहेत. ही झाडं तोडून साधारण आता ह्या 3-4 दिवसात झालं. झाडासनला काय झालं, झाडं तोडून आपण ह्याच्यावरती मित्रांनो ॲसिड ओतलं. आता झाडं तर खरं तर एकतर तोडायची नसतात मित्रांनो. तुम्ही म्हणसाल की काय भावा झाडं तोडली ही तोडली, पण आपण ही झाडं तोडण्यामागचं एकमेव कारण मित्रांनो कोणतं, तर त्या हिरीचं जतन झालं पाहिजे. कारण हे जी झाडं आहेत, आता ही बघा ही झाड, आता हे झाड आहे ना, इथं ह्या चिऱ्यामध्ये गुंतलेलं आहे. हे जर झाड वाढलं, मोठं झालं, तर ही चिऱ्यामध्ये जाऊन हा चिरा फुगतो आणि हा चिरा डासळला जातो मित्रांनो. ही चिरा असं डासळू नये करू नये म्हणून आपण त्या कारणाने ही जी झाडं आहेत ते आपण अशा प्रकारे तोडलेली आहेत. आणि ह्याच्यावरती आपण आता सध्या ही झाडं पुन्हा फुटू नये करू नये म्हणून आपण का आता ह्याच्यावरती ॲसिड ओतलेलं आहे. तर मित्रांनो ते दिसतंय का बघा, ते तुम्हाला ते माचाड आहे बघा, ते एक माचाड तिथे एक आहे, इथे एक, इकडे एक माचाड आहे. अशा प्रकारची आपली ही माचाड आहेत. माचाड म्हणजे काय मित्रांनो, की पूर्वी लाईटीची सोय नव्हती. तुम्हाला तर माहितीच आहे, ही सांगण्यासारखी गोष्ट नाही. लाईटची सोय नसल्यामुळे ही आपल्या शेतात पाणी जाण्यासाठी ह्या हिरीतून मोटनं पाणी काढलं जायचं. मोट, नाडा, विहीर, दोरी तुम्हाला माहितीच आहे. तर ते सर्व प्रकारचं साहित्य असायचं. अजून देखील आमच्याकडे ते साहित्य आहे बरं का. आता ही लाईटीची सोय झाल्यामुळे ते सध्या बंद झालेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही जी आपली जुनी आहे विहीर आहे, त्या विहिरीसाठी आपण त्या विहिरीला जतन करण्यासाठी म्हणून आपण जी ही झाडांची थोडी तोडफोड केली आहे. तर अशा प्रकारे आमची ही विहीर आहे. ही सर्व विहीर तुम्हाला दाखवतो बा, कुठं एक चिरा देखील हललेला नाही. म्हणजे सांगायचा मुद्दा मित्रांनो की ही विहीर जवळजवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली विहीर आहे मित्रांनो. 300 ते 400 वर्ष झाले मित्रांनो ह्या विहिरीला, अजून देखील कुठं सुद्धा चिरा हलला नाही ना, हलणार देखील नाही मित्रांनो. हे बघा, ही चिरबंदी विहीर, ह्याला म्हणतात विहीर. आता जे विहिरी आपण बघतो मित्रांनो की आता जे विहिरीला विहीर साधारणतः 7-8 दिवसात मित्रांनो एखादी विहीर होऊन जाते. कोकलेट आले तुम्हाला माहिती आहे, 8 दिवसात तर विहीर ओके. मग त्यानंतर आपण ते विहिरीला काय करतो, डासळू नये करू नये म्हणून एखादं <clears throat> ring टाकतो. परंतु ते रिंग किती वर्ष टिकल माहीत नाही मित्रांनो. पण हे जे दगड आहे, ही जी पूर्वजांनी पुढच्या पिढीची केलेली सोय लाजवाब आहे मित्रांनो. याची तोड आत्ताच्या कुठल्याच सिमेंट कॉन्क्रीटला येणार नाही मित्रांनो. तर हे आमचं नशीबच की आमच्या आज्या पंजांनी आमच्यासाठी हे केलेली सोय आहे मित्रांनो. आज देखील या हिरीतलं आम्ही पाणी पितो मित्रांनो. एवढं गोड आहे, गुळमट झार आहे. इकडे मॅडम, एवढं एवढं पाणी गोड आहे, गुळमट झार मित्रांनो. ह्या हिरीतलं ना आम्ही पाणी प्यायलं तर नारळातलं पाणी देखील कमी पडेल मित्रांनो. एवढं सुंदर आणि स्वच्छ पाणी हे आमच्या हिरीतलं बघायला मिळेल तुम्हाला मित्रांनो. तर अशा सांगायचं आपला हा व्हिडिओतून उद्देश हा एवढाच होता मित्रांनो की आजकाल अशा विहिरींचं जुन्या पुराण्या जे बी असेल, मूर्त्या असतील, विहिरी असतील आणि महत्त्वाचं म्हणजे आपले आईवडील, आजी आजोबा हे देखील असतील, त्यांचं जतन करणं खूप गरजेचं आहे. कारण त्यांना येणाऱ्या भविष्यात पिढीसाठी हे खूप मार्गदर्शन ठरणार आहे मित्रांनो. तर कसं आहे, ह्यांना आता जे येणाऱ्या पिढीला मित्रांनो माहीत नाही की विहीर होती, दगडाची होती, चिरेबंदी होती, असं होती, असं होणार आहे. तर त्यांना कळलं पाहिजे की अशी होती ही विहीर. खांदाला मित्रांनो साधारणतः किती दिवस लागला असेल तुम्ही सांगा. कमीत कमी ह्या विहिरीला माझा अंदाज आहे मित्रांनो की 6 महिने ते कमीत कमी एक वर्षाचा कालावधी लागला असेल. लागला असेल का नाही? आजच्या विहिरीला 7-8 दिवसात होती, परंतु ही विहीर का, तर ह्या विहिरीला मित्रांनो कुठलं क्रेन नव्हतं.
कुठलं कुठलं साहित्य आता जे अवलंबलं जाते ते साहित्य आहेत, तंत्रज्ञान जे विकसित झालेलं आहे ते कुठल्याच प्रकारचं तंत्रज्ञान नव्हतं. त्यामुळे हे सगळं एक पाटी जरी मुरुम जर काढायचा म्हणला तर डोक्यावरती घेऊनच वर यायला लागायचं. तर ते आमच्या आजी आजोबा पंजोबा ह्यांनी जी केलेलं आहे तर असं मस्तपैकी एवढं छान आहे. तर मित्रांनो, तर नक्की सांगा तुम्हाला ही विहीर आवडली का? छत्रपती शिवरायांच्या काळातील ही विहीर आहे मित्रांनो. आवडली असेल तर नक्कीच मित्रांनो लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. कशी वाटली विहीर? धन्यवाद. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये मित्रांनो. धन्यवाद.